दिवाळी सणाला बाई दिवाळी सणाला बंधू बोले बहिणीला का ग डोळा ओलावला. भाऊ बोले बहिणीला का ग डोळा ओलावला. लहानपणची बहीण. तिच्या पैंजणाची धून ओटा ओसरी सांडून, तिच्या पैंजणाची धून ओटा ओसरी सांडून, आई बापाची लाडकी गेली चिमणी उडून. भाऊ बोले बहिणीला आलो मुराळी न्यायला, चल दिवाळी सणाला दोन दिस विसाव्याला.
किती वाजले? 8:30 वाजले. 8:45. एवढी कविता ऐकून जाऊ. एवढे ऐकून.
बंधू बोले बहिणीला का ग डोळा ओलावला. भाऊ म्हणतोय म्हणून बहीण माहेरात येतीये त्याच्या आग्रहाखातर. माहेरातलं चित्र कसं आहे पा. दोन दिस माहेरात पांगलेलं गण गोत, दोन दिस माहेरात पांगलेले गण गोत, आटलेला नदी काठ भावनांचे वाताहत. बहीण बोलते भावाला उगाले मी माहेरा, आई बापाच्या माघारी वाटे परका उंबरा. बंधू बोले बहिणीला का ग डोळा ओलावला. बहीण काय म्हणते? माय बापाच्या राज्यात नव्हती कशाची माय बापाच्या रक्षात, नव्हती कशाची ग दात. घरी नांदे समाधान, सुख वाहे ओसंडून. बाप रानचा पळस, माय घराची तुळस. अंगणात चाले खेळ, वाटे भरलं गोकुळ. बंधू बोले बहिणीला, का ग डोळा ओलावला. भाऊ आता अगोदर इथे एक उल्लेख झाला की आम्ही कसे गरीब आहोत वगैरे. तो उल्लेख काही अर्थानं खराच आहे. भाऊ मलोल बापडा, काढी मातीचा पोपडा. त्याला बहिणीला बोलवायचं असतं पण बोलवता येत नाही. भाऊ मलोल बापडा, काढी मातीचा पोपडा. मोठा धीराचा ग गडी, पाझर पाषाणाला फोडी. व्याकुळल्या बहिणीला बोले काळजाची बोली. मला या ठिकाणी थोडा वेगळा शेवट करायचा आहे. आपण सतत एक नकारात्मक बाजू घेऊन चालतो. मला असं वाटतं की थोडं पॉझिटिव्ह पद्धतीनं भावानं धीट व्हावं. हां, जरा बहिणीच्या पाठीशी उभा राहणारा भाऊ जरा धीट होऊन पुढे यावा, म्हणून मी कवितेत त्याचा शेवट जरा वेगळ्या पद्धतीनं केलाय. तो असा <clears throat> व्याकुळल्या.